स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीची सुरुवात वसुबारस या सणापासून होते. तर व्हिडिओला वेळ न करता आपण सुरुवात करूया. वसुबारस म्हणजे काय? दिवाळीचा पहिला दिवस आहे, ज्याला गोवत्सव द्वादशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी घरात गाय आणि वासराची पूजा केली जाते. भरपूर पीक पाणी मिळावे, मुलाबाळांना आरोग्य आणि सुख लाभावे, तसेच घरात लक्ष्मीचा वास राहावा यासाठी ही पूजा करतात. या दिवसाला वसू म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस असे म्हणतात. वसुबारस सणाचे महत्त्व, धार्मिक महत्त्व. वसुबारस सण अश्विन महिन्यातील वद्य द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा करून दिवाळीची सुरुवात केली जाते. कृषी आणि निसर्गाचा आदर. हा सण कृषी संस्कृती आणि निसर्गाशी एकरूप होऊन जगण्याचा संदेश देतो. गाय आणि वासराच्या पूजेमुळे धन, धान्य आणि समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. फळे आणि आरोग्य. या दिवशी स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खाऊन उपवास सोडतात. यातून भरपूर कृषी उत्पादन आणि मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. पूजाविधी. संध्याकाळी गाय आणि वासराची पूजा केली जाते. पद्धत. घरात संवत्सर धेनूची पूजा करून लक्ष्मीचे आगमन व्हावे अशी प्रार्थना केली जाते. सण समारंभाची सुरुवात. दिवाळीच्या सुरुवातीचे प्रतीक म्हणून या दिवशी घरात आणि परिसरात पणत्या लावून रोषणाई केली जाते. दिवाळीची सुरुवात करणारा पहिला दिवस आणि अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे वसुबारस. या मंगलदिनी गायीच्या वासराची पूजा करून तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. हा सण धन, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येणारा आहे. तुम्हा सर्वांना वसुबारसाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर वसुबारस आहे म्हणून गायची पूजा करणे मला तर योग्य वाटत नाही. वसुबारस हा वर्षातून एकदा येतो, पण ज्या गायींचा उपयोग आपण दुधासाठी, शेतीसाठी करतो त्यांची तर वर्षाचे 12 महिने 365 दिवस पूजा करणे योग्य आहे. महाराष्ट्रात या दिवसापासून दिवाळी या सणाला सुरुवात होते. या दिवशी गायीसह तिच्या वासराची पूजा केली जाते. वसुबारस म्हणजे गोवत्सव द्वादशी. दिवाळीचा पहिला दिवस यंदा 17 ऑक्टोबरला असणार आहे. वसुबारसानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लहानपणी हे गाणं आपल्या प्रत्येकाने दिवाळीच्या सणात अगदी आनंदाने गायले असेलच. दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारस या सणाने साजरा केला जातो.
आज वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो. स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची. वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासराची. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस सणानिमित्त शुभेच्छा. गाय आणि वासराच्या अंगी असणारी वात्सल्यता, उदारता, प्रसन्नता आणि समृद्धी हे सर्व आपणास लाभो. वसुबारस निमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. स्वपुत्रास दे जी कृषी चालावया, नमस्कार त्या दिव्य गो देवतेला. वसुबारसाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा आई बापाचा, हे माय खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी. वसुबारस निमित्त. आज वसुबारस आहे. जगात अशी कितीतरी लोकं आहेत जी वसुबारसाच्या दिवशी गायचे आणि त्यांच्या वासराचे महत्त्व त्यांना जागृत होते, पण इतर दिवशी त्यांची कत्तल केली जाते. त्यांना मटण मांस समजून, मांसाहार समजून त्यांच्यावरच अन्याय होत असतो. तर हे शाप चुकीचं आहे. तर सर्वांनी लक्ष द्या आणि हे करण्यापासून खरंच थांबले पाहिजे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आज खरी तर आहे ना दिवाळीची सुरुवात होते. आपल्या मराठी माणूस गायला देव मानत असतो. तिच्या पोटात असे म्हणतात की सगळे देव आहेत, 33 कोटी देव असे आहेत असे मानले जाते. पण काही लोक असे आहेत ना की तिचा उपयोग तिला खाण्यासाठी केल्या जातात. हे विचार करून पण शकत नाही. आजपासून दिवाळी सगळीकडे चालू झालेली आहे. वसुबारापासूनच आजची दिवाळी चालू होते. दिव्यांची रोषणाई आणि लाईटीची चकचकाट याच्यातूनच खेळी दिव्यांची आरासच होते, जेणेकरून दिवाळीची सुरुवात झालेली असते. तर गोवत्साच्या आणि वसुबारसाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि या दिवशी काय करायचे काय नाही हा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व सांगितलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमधून नक्की सांगा. जे कोणी नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. तर.